प्रेमात पडायला आपल्याला काही लागत नाही फार खरं तर.
काही ॲक्च्युली 10 रुपये 0 investment.
<laughs> Correct.
What was that moment?
हां, मला एकदम एक्झॅक्ट आठवत नाही, पण ती डान्सर होती. आता शाळेतल्या एका कल्चरल ॲक्टिव्हिटीमध्ये तिने परफॉर्म केला. आपल्याला अजून काय, एका कलाकाराला दुसऱ्या कलाकाराची भावना जाणून म्हणजे समजून घेण्यात हे नाही, कदरदान आहोत आपण, बाकी काही नाही.
तू जाऊन बोललास तिच्याशी की?
नाही अरे, मी असं वाटतं, मी असं खूप काय म्हणत त्याला की जाऊन मुलींशी बोलीन आणि हे करीन असं असं वाटतं लोकांना.
नाही, असं मला नाही वाटत.
लोकांना वाटतं मी खूप शाय आहे मी.
मला उलट वाटतं की मुली तुझ्याकडे येऊन बोलते, हाय ललित, जरा बोलायचं होतं, कॉफी लेशील का, असं मला वाटतं. तू जाऊन तुला बोलायची गरज नाही ब्रो, तुझ्याकडे हाईट आहे, बॉडी आहे. हे ज्यांना ढेरे असतात त्यांना जाऊन बोलायला लागतात पोरींची. आता जरा आता आपण येणार आहोत ऋताकडे. प्लीज ऋता, आम्हाला सांग.
अरे यार, मला एवढं डिटेल खरंच जेन्युइनली नाही आठवत, पण एवढं डेफिनेटली आठवतं की मला त्यांनीच अप्रोच केलं होतं. That is for sure.
अर्थात.
Of course.
It is more of a phone affair, you can say. म्हणजे मी आईच्या फोनवरून त्याच्याशी बोलायचे आणि हे पकडली पण मी तशीच गेले होते, कारण माझ्या हे लक्षात नाही आलं की हे आईला कळणारच आहे. आणि it was just a 2 months or 3 months thing. I don't even know. तू माझा बॉयफ्रेंड, मी तुझी गर्लफ्रेंड टाईप्स असं. त्यामुळे प्रेम, हां, म्हणजे आता तेच म्हणायला लागेल की पहिलं प्रेम तेच होतं, पण तेव्हा प्रेमचं डेफिनेशनही माहीत नव्हतं.
म्हणजे शाळेत मग तुम्ही नंबर एक्सचेंज केले आणि मग बोलायला लागले.
सो या शाळेत. पण तो नाही, तो शाळेतला नव्हता.
Okay, this is something interesting. मग कुठला
मग.
<laughs> शाळेतला नव्हता.
होता तो? <laughs> तुम्ही भेटलात कसे?
अरे, he was a mutual friend.
हेच ही स्टोरी आहे ऋता, तुझ्या बरोबर नको सांगू प्लीज.